जागतिक पर्यावरण दिनानिमित्त स्थानिक लॉयन्स क्लबच्या वतीने सावनेर शहरात ठिकठिकाणी वृक्षारोपण करून पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. वृक्षापासून निसर्गाचा समतोल राखण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम होते. पाऊस जमिनीवर पडून पाण्याची पातळी जोपासण्यास खरी मदत होते. तसेच मनुष्याला जगण्याकरिता लागणारा प्राणवायू ऑक्सिजन वृक्षापासूनच मिळतो. आपणास पाणी व प्राणवायू एक दिवसही न मिळाल्यास मनुष्य जगू शकत नाही. यामुळेच पाणी व प्राणवायूच्या मूलभूत गरजेपोटी वृक्षतोडीवर त्वरित निर्बंध लावून वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाची आधुनिक युगात अतिनितांत आवश्यक गरज निर्माण झाल्याने जागतिक पर्यावरण दिवस वृक्ष लावून साजरा करून वृक्ष जगविण्याचा प्रण करूया हा संकल्प घेतला. सध्याच्या कोविड परिस्थितीने मानवाला शिकवण दिली आहे की पैसा व धनसंपदेची श्रीमंती नाही तर आरोग्याची श्रीमंती महत्त्वाची आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छ व स्वस्थ पर्यावरणाची नितांत गरज आहे. हेच औचित्य साधून लॉयन्स क्लब सावनेर तर्फे बस स्थानक परिसर व अन्य ठिकाणी वृक्ष लागवड व संरक्षक कठडे लावून वृक्षांची सुरक्षा व संगोपन करण्याचा संकल्प घेत पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. प्रसंगी वृक्षारोपणाचे महत्त्व आणि संगोपनाचे महत्त्व विशद करण्यात आले. या प्रसंगी लॉयन्स क्लबचे अध्यक्ष वत्सल बांगरे, सचिव किशोर सावल, कोषाध्यक्ष डॉक्टर परेश झोपे, सदस्य ॲडव्होकेट अभिषेक मुलमुले, डॉक्टर शिवम पुन्यानी, मनोज खंगारे, विलास डोईफोडे, सचिन नबीरा, हितेश पटेल, प्रवीण सावल, प्रवीण टोनपे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.